News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
युथ मूव्हमेंट ऑफ महाराष्ट्र पुसद युनिटतर्फे भव्य रक्तदान शिबिर, तब्बल 120 बाटल्या रक्तसंकलन. हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम. युथ मूव्हमेंट ऑफ महाराष्ट्र युनिट पुसद यांच्या वतीने रविवारी शहरातील गुलाम नबी आझाद शिक्षण संकुल, पुसद येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरास पुसद शहर व परिसरातील युवकांनी व महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या उपक्रमात तब्बल 120 बाटल्या रक्तसंकलन करण्यात आल्या. या शिबिरासाठी यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, यवतमाळ रक्तपेढीच्या टीमने तांत्रिक सहाय्य व संकलनाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. डॉक्टर गोपी गौरव, रक्तसंकलन अधिकारी, यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टर व पॅरामेडिकल स्टाफ उपस्थित होता. प्रत्येक रक्तदात्याची आरोग्य तपासणी करूनच रक्तदानाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले जमाते इस्लामी हिंद दक्षिणचे यवतमाळ जिल्हा संघटक शेख नईम यांच्या हस्ते झाले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष जमाते इस्लामी हिंद यवतमाळ उत्तरचे जिल्हा संघटक मिर्झा नवेद बेग हे उपस्थित होते. युथ मुवमेंट महाराष्ट्र युनिटचे पुसद तालुका अध्यक्ष मिर्झा असलम बेग यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये मुवमेंट ऑफ महाराष्ट्र याबद्दल थोडक्यात परिचय करून ब्लड डोनेशन कॅम्प मागील उद्देश सांगितले. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी संघटनेमार्फत हजारोंच्या संख्येने रक्तसंकलन केले जाते, असे आवर्जून सांगितले. पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जन्मदिनानिमित्त समाजामध्ये विविध उपक्रम राबविण्यात येते, परंतु युथ मुवमेंट संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी ब्लड डोनेशन कॅम्पचे आगळे वेगळे आयोजन होते. विशेष म्हणजे सोबतच आलेल्या डॉक्टर टीमला संदेश विभागतर्फे प्रेषित चरित्र पुस्तकांची भेट देण्यात आली. यानंतर उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मिर्झा नवेद बेग मार्गदर्शन करताना म्हणाले की रक्तदान हे श्रेष्ठ दान असून गरजू रुग्णांचे प्राण वाचविण्यासाठी याचा मोठा उपयोग होतो. तरुणांनी या सामाजिक कार्यात पुढाकार घेणे अभिमानास्पद आहे. तसेच त्यांनी या प्रसंगी युथ मुवमेंट ऑफ महाराष्ट्र यांच्या कार्याची स्तुती केली. यावेळी मंचावर जमात इस्लामी हिंद पुसद शहर अध्यक्ष काझिमदाद खान, डॉक्टर गोपी गौरव व युथ मुवमेंट महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतीब उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सय्यद सलमान सरांनी केले. सदर कॅम्प युथ मुवमेंट ऑफ महाराष्ट्र पुसद युनिटचे समस्त पदाधिकारी व त्यांचे सहकारी शेख मुदस्सिर, मुदस्सिर अहमद, जुलकरनैन, इरफान कुरेशी व मोहम्मद वसीम यांच्या प्रयत्नातून हे शिबिर यशस्वी झाले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र, अल्पोहार व आभार भेट देऊन गौरविण्यात आले. आयोजकांनी भविष्यात अशा समाजोपयोगी उपक्रमाचे आयोजन अधिक मोठ्या प्रमाणावर करण्याचे आश्वासन दिले.
या समाज उपयोगी उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.